नमस्कार, News Dankaमध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सध्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने सगळीकडे प्रचाराचा धुरळा उडताना आपण पाहतोय आणि या सगळ्यामध्ये एक प्रमुख मुद्दा विशेषतः विरोधी पक्ष जे आहेत, इंडी आघाडीचे सदस्य असलेले पक्ष असतील, त्यांचे नेते असतील किंवा महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे नेते असतील, या सगळ्यांमध्ये एक समान मुद्दा दिसतोय, तो म्हणजे संविधानामध्ये बदल होणार आहे. जर Narendra Modi यांचं सरकार तिसऱ्या वेळेला आलं, भारतीय जनता पार्टीचं किंवा एन डी एचं, तर संविधानामध्ये मोठ्या प्रमाणावर बदल होणार आहे किंवा संविधानच बदलून टाकणार आहे, सगळी घटनाच बदलली जाणार आहे, त्यामुळे देशाची लोकशाही धोक्यामध्ये आहे किंवा देशातलं लोकतंत्र जे आहे ते कसं धोक्यात आलेलं आहे, अशा पद्धतीची भाषा ही रोजच्या रोज वापरली जाते आणि गेल्या अनेक दिवसांपासून ती वापरली जाते. किंबहुना दोन हजार चौदामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार आल्यापासून ही भाषा वापरली जाते, पण आता अधिक त्याला वेग आलेला आहे असं आपण म्हणू शकतो आणि अधिक कंठशोष त्या संदर्भात चालू आहे. दुसरी गोष्ट आता त्याच्यामध्ये एक भर पडली आहे, ती म्हणजे जो नारा भारतीय जनता पार्टीने किंवा एन डी एने दिलेला आहे तो म्हणजे चारशे पार. यावेळेला चारशे पार जागा जिंकायच्या, चारशेपेक्षा अधिक जागा जिंकून यायच्या असा जो नारा दिलेला आहे त्या त्याचा आधार घेत हे सगळे विरोधी पक्ष जे आहेत ते म्हणतायत की चारशे पार करण्यामागचा उद्देश हाच आहे की संविधान बदलायचे. म्हणजे चारशे पार का जाणार आहेत तर संविधान बदलण्यासाठी. मुळातच एखादा निर्णय घ्यायचा असतो सरकारला, तो निर्णय घेण्यासाठी, तो निर्णय पूर्णपणे त्या निर्णयाला समर्थन देण्यासाठी बहुमत असणं आवश्यक असतं. ते बहुमत जे आहे ते असेल तर सरकार अगदी ठामपणे निर्णय घेऊ शकतं. अनेक निर्णय असे घेतलेले आहेत, प्रत्येक सरकारांनी निर्णय घेतलेले आहेत. त्यासाठी चारशे पार जाण्याची किंवा तीनशे पार जाण्याची, तीनशे पन्नास पार जाण्याची अशी काय आवश्यकता असते असं कुठेही घटनेमध्ये म्हटलेलं नाही, कुणीही कुठे लिहून ठेवलेलं नाही. आता भारतीय जनता पार्टी किंवा एन डी एचं हे जर मत असेल की त्यांना चारशे पार जायचे, ते चारशे पार जाऊन त्यांना अधिक सक्षम बनायचे, अधिक भक्कम असं आघाडी तयार करायची आहे, अधिक भक्कम असं सरकार स्थापन करायचे असं त्यांचं मत असू शकतं. पण चारशे पार गेले तरच संविधान आता बदललं जाणार आहे, हा जो काही एक आता प्रचार सुरू केलेला आहे विरोधी पार्टीने, तो आता सध्या सुरू झालेला आपल्याला पाहायला मिळतो सगळीकडे. आणि त्याच त्यालाच कुठेतरी आपण पाहतोय की आता उद्धव ठाकरेंनी नांदेडमध्ये सभा झाली तर त्यांनी सुद्धा अगदी त्याच धर्तीवर भाषण केलं की चारशे पार हा जो काही नारा दिला जातोय त्याच्या मागचं कारण हेच आहे की या ठिकाणी संविधान बदललं जाणार आहे. आणि भीती लोकांना का दाखवली जाते, जेणेकरून हा जो काही नारा भारतीय जनता पार्टीने किंवा एन डी एने दिलेला आहे त्यात त्यांना यश मिळू नये. अर्थात यश मिळू नये यासाठी विरोधी पक्षांनी प्रयत्न करावे, त्याबद्दल काहीच हरकत नाही. पण संविधानाचा आधार घेऊन की तुम्ही चारशे पार यांना पूर्ण करू देऊ नका किंवा त्यांचा जो काही इरादा आहे त्यात त्यांना यश मिळू देऊ नका, कारण ते संविधान बदलणार आहे. आता मुळातच संविधान बदलता येतं का हाच मूलभूत प्रश्न आहे. तर संविधान बदलता येत नाही, हे अनेक वेळेला सिद्ध झालेलं आहे, सांगितलेलं आहे, सांगितलं जात असतं रोजच्या रोज. पण तरी देखील सगळ्या या विरोधी पक्षांच्या भाषणांमधून संविधान बदललं जाणार आहे याचा धोशा रोजच्या रोज लावला जातो. आता मजेची गोष्ट म्हणजे जेव्हा Uddhav Thackeray या चारशे पारच्या संदर्भात बोलतात की चारशे पार कशासाठी करणार आहे, तर संविधान बदलण्यासाठी. याच संदर्भातली लोकसत्तामध्ये एक बातमी आलेली आहे पहिल्या पानावर, अगदी मी ज्याला आपण लीड बातमी म्हणतो. या बातमीमध्ये म्हटलेलं आहे की संविधान जे बदलणार आहे, चारशे पारचा जो नारा दिलेला आहे तो संविधान बदलण्यासाठी नारा दिलेला आहे आणि त्यामुळे दलित समाज अस्वस्थ आहे, असा मोठा ठळक असा मथळा त्यांनी दिलेला आहे. आता मुळातच त्या बातमीमध्ये सगळे देताना की तसं दलित संघटना अस्वस्थ आहे, दलित नेते जे आहेत त्याविषयी बोलतायत, या संदर्भात सांगत असताना एका बाजूला असंही त्यात म्हणतात की दलित समाजामध्ये हा विश्वास सुद्धा आहे की संविधान बदलता पण येणार नाही. नेमकं तुम्हाला काय म्हणायचंय? जो गोंधळ हे सगळे विरोधी पक्ष मिळून घालतायत तोच या मीडियाच्या मनामध्ये सुद्धा आहे, किंवा ते जाणीवपूर्वक असा गोंधळ निर्माण करतायत का विरोधी पक्षांना अनुकूल होईल असं, असा मग मनामध्ये प्रश्न येतो, शंका मनामध्ये येते. तुम्ही जी बातमी देताय त्याच्यामध्ये दलितांमध्ये अस्वस्थता आहे संविधान बदलणार म्हणून, आणि बातमीतच म्हटलं जातं की संविधान बदलता येणार नाही असा विश्वास सुद्धा आहे. मग नेमकं काय आहे, विश्वास आहे की संशय आहे, की तुम्हालाच काही कळत नाहीये समाजामध्ये काय चाललंय ते, की तुम्ही काय बातमी देताय तुम्हाला कळत नाही, त्याचं आकलन नाहीये. मुळातच संविधान बदलता येईल की नाही याच्याविषयी विचार तर केला पाहिजे. खरोखर बदलता येईल का, खरी खरोखर कोण कायदेतज्ञ आहे का ज्याला माहिती आहे तो सांगू शकेल बाबा संविधान बदलता येईल अथवा नाही, याविषयी काही विचारणा झाली आहे का? त्याच बातमीमध्ये पुन्हा अमित शहांचंही वक्तव्य टाकायचं की संविधान कधी बदलता येणार नाही. मग नेमकं कोण खरं आहे? हे ह्या काही कोणत्या आश्वासनं नाहीये, ती काय भा भाषणामधली आश्वासनं नाहीयेत, लोकांना काय आम्ही देणार आहोत काय देणार नाही आहोत. हे सगळं तथ्यावर आधारित आहे की खरोखर संविधान बदलता येऊ शकतं का, असं काय तरतूद आहे का, कोणतं सरकार असा निर्णय घेऊ शकतं का, काय घडलेलं आहे यापूर्वी, यापूर्वी घडलेल्या खटल्यांमध्ये काय घडलेलं आहे, हे सगळं कोणीतरी विचारात घेणार आहे की नाही?
की नुसतं बातम्या द्यायच्या की याच्यामध्ये अस्वस्थता आहे, समाजात अस्वस्थता आहे आणि एका बाजूला विश्वास सुद्धा आहे. एका बाजूला भारतीय जनता पार्टी म्हणते की असं होऊच शकत नाही. मग खरं काय आहे? प्रसार माध्यमांचं एक काम असलं पाहिजे की आपण जे काय आहे ते तथ्यानुसार खरं जे आहे ते मांडलं पाहिजे. जर तुम्हाला वाटत असेल संविधान बदलताच येणार नाही तर तुमची भूमिका ती असली पाहिजे. ठीक आहे, Uddhav Thackeray म्हणत असतील, राहुल गांधी म्हणत असतील, Sanjay Raut म्हणत असतील, त्यांचंही भाषण छापा, तुम्ही प्रसिद्ध करा, त्यांना काय म्हणायचे तेही छापा, त्याला प्रसिद्धी देऊ शकता. पण भूमिका काय खरोखर बदलता येऊ शकतं का? आता याच वर्तमानपत्रामध्ये लोकसत्तामध्ये आतमध्ये एक लेख सुद्धा आहे, एक ॲडव्होकेट आहे त्यांनी लिहिलेला लेख आहे आणि त्याच्यामध्ये ते स्पष्टपणे म्हणतात की संविधान बदलताच येणार नाही. सगळा घटनाक्रम ते सांगतात, सत्तरच्या दशकातला इंदिरा गांधींच्या काळातला घटनाक्रम, केशवानंद भारती खटल्यापासून. आणि ते स्वतः म्हणतायत की हे सगळं पाहता संविधानात बदल अशक्य आहे. म्हणजे जो काही बदल म्हटला जातो, संविधानाची जी चौकट आहे, मूळ लोकशाहीची जी चौकट आहे ती कोणालाही मोडता येणार नाही असा निष्कर्ष ते लेखक काढतात. ते स्वतः वकील आहे, तेच त्याबद्दल लिहित आहेत. म्हणजे एका बाजूला तुम्ही असं छापता की समाजामध्ये अस्वस्थता आहे, चारशे पार गेल्यामुळे संविधान बदलणार आहे, आणि दुसरीकडे तुम्हीच छापता की वकील म्हणतायत की बाबा संविधान बदलता येणे शक्य नाही कारण कायदेशीरदृष्ट्या ते शक्यच नाहीये. मग खरं कोण आहे? वकील खोटं बोलतायत की तुम्ही दिलेली बातमी खोटी आहे, की बातमीमध्ये एकदा म्हणताय तुम्ही विश्वास आहे लोकांना संविधान बदलता येणार नाही? नेमका गोंधळ काय, कोणाच्या मनामध्ये गोंधळ आहे? की तुम्ही गोंधळ निर्माण करताय लोकांच्या मनामध्ये, की तुम्ही सुद्धा Uddhav Thackeray, राहुल गांधी यांच्याप्रमाणेच बातम्या देताय बातम्या देताय की ते जसा प्रचार करताय तसा प्रचार करताय या सगळ्या मुद्द्याचा? हा प्रश्न निर्माण होतो आणि अत्यंत गंभीर प्रश्न आहे हा. यामुळे प्रसार माध्यमांची जी विश्वासार्हता आहे ती पणाला लागलेली आहे. किंबहुना आता तर गेल्या काही वर्षामध्ये ती लयालाच गेलेली आहे म्हटलं जातं, आणि त्यात अशा पद्धतीची बातमीदारी करणं याच्यामुळे ती आणखी लयाला जात चाललेली आहे, संपुष्टातच येणार आहे ती. मुळात त्या लेखामध्ये जे म्हटलेलं आहे ते वाचलं संपादकांनी तर त्यांना लक्षात येईल काय म्हटलेलं आहे ते. मग केशवानंद भारती यांनी जो खटला दाखल केला, त्यांचं जे मत होतं की अशा पद्धतीने अनिर्बंधपणे घटना बदलता येऊ शकते का, असा त्यांचा सवाल होता. घटना दुरुस्ती करता येते, घटना दुरुस्ती अनेक वेळेला झालेली आहे देशामध्ये, अनेक सरकारांनी केलेली आहे.
पण घटना दुरुस्तीच्या माध्यमातून अनिर्बंधपणे घटना बदलता येईल का, असा प्रश्न केशवानंद भारती जे केरळमधले एक मठाधिपती होते त्यांनी उपस्थित केला. न्यायालयात धाव घेतली, तो खटला चालला, जवळपास अडुसष्ट दिवस तो खटला चालला आणि त्याच्यात सातशे पानी निकाल आला. हे सगळं लेखात म्हटलेलं आहे. तेरा सदस्य घटनापीठाने हा निकाल दिलेला आहे आणि त्यांनी म्हटलं अशा पद्धतीने लोकशाहीची चौकट, लोकशाहीची चौकट हा जो शब्दप्रयोग आहे तो तेव्हा विचारात घेतला गेला, तेव्हा त्या-, त्याची चर्चा झाली की अशी लोकशाहीची चौकट कोणीही मोडू शकत नाही, मूलभूत जे अधिकार आहेत लोकांचे ते कोणी हिरावून घेऊ शकत नाही, घटना हीच सर्वोच्च राहणार आहे, लोकशाही हीच सर्वोच्च राहणार आहे, लोकशाही हीच सार्वभौम राहणार आहे. हे सगळं या तेरा घटना तज्ज्ञांनी मान्य केलं आणि त्यामुळे केशवानंद भारती यांची जी जो काही त्यांचा मनामध्ये प्रश्न होता, जे त्यांनी मांडलं होतं की अशी घटना बदलता येऊ शकते का, सरसकट अनिर्बंधपणे घटनेमध्ये ब-, बदल सुधारणा करता येऊ शकतात का, तर त्याला कोर्टाने उत्तर दिलं की असं काही करता येणार नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे याच सगळ्या तेरा जे घ-, घटनातज्ञ होते त्याच्यामधले म्हणजे न्यायाधीश होते त्याच्यामध्ये आत्ताचे जे सरन्यायाधीश आहेत धनंजय चंद्रचूड यांचे पिताश्री यशवंत चंद्रचूड सुद्धा होते. तेव्हा हा मुद्दा विचारात घेतला पाहिजे. आणि तेव्हा इंदिरा गांधींचं सरकार होतं, इंदिरा गांधींनाच वाटत होतं की संसदेला असे अनिर्बंध अधिकार मिळाला पाहिजेत घटनेमध्ये बदल करण्याचे. ते राहुल गांधी आज रोज ओरडत सांगत असतात, त्यांच्या मागे Uddhav Thackeray, Sanjay Raut किंवा नाना पटोले वगैरे सगळी मंडळी रोज संविधान बदलणारे संविधान बदलणारे म्हणून बोंबलत असतात. ते इंदिरा गांधींनीच हा प्रयत्न केला होता की अनिर्बंधपणे घटनेत बदल करण्याचे अधिकार संसदेला असले पाहिजेत आणि त्यात न्यायालयाने हस्तक्षेप करू नये अशी त्यांची अपेक्षा होती. पण न्यायालयाने स्पष्टपणे सांगितलं की असं तुम्हाला करता येणार नाही, घटनेची चौकट मोडता येणार नाही. आणि त्याचा राग येऊन त्यांनी या तेरा जे न्यायाधीश होते त्याच्यापैकी ज्यांना सेवा ज्येष्ठतेनुसार जे सरन्यायाधीश होऊ शकले असते त्यांना डावलून रे म्हणून एक न्यायाधीश आहेत त्यांना बढती दिली, त्यांना सरन्यायाधीश केलं. आता जे ओरडत असतात ना हुकुमशाही चालली आहे, हुकुमशाही आलेली आहे, याला हुकुमशाहीचं उदाहरण म्हणतात. आणि त्यांना कशासाठी आणलं तर त्यांनी या हा जो काही निर्णय आहे तो बदलावा, तो फिरवावा, त्यांनी प्रयत्नही केला. पण त्यावेळेला केशवानंद भारती यांच्यासोबत जे वकील होते प्रख्यात विधिज्ञ नानी पालखीवाला यांनी तो हाणून पाडला. त्यांनी जो युक्तिवाद केला त्यामुळे हा प्रयत्न हाणून पाडला गेला.
आणि आजही तो निकाल कायम आहे की घटनेची मूळ चौकट, मूलभूत अधिकार कोणाला हिरावून घेता येणार नाही, चौकट मोडता येणार नाही. बाकी तुम्ही घटना दुरुस्त्या करू शकता, अनेक घटना दुरुस्त्या यापुढेही करता येतील, पण अनिर्बंधपणे घटना दुरुस्त्या करू, आम्हाला हव्या तशा करू, आम्हाला हवी तशी संविधान जे ते वाकवू आम्ही, हे कोणालाही करता येणार नाही आणि ते अजूनही कायम आहे. त्यामुळे तो ते जे लेखक आहेत ते आपल्या लेखाच्या शेवटी निष्कर्ष काढतात असा की कोणत्याही परिस्थितीत संविधान बदलता येणं शक्य नाही. आणि त्याच वर्तमानपत्राच्या पहिल्या पानावर चारशे पार गेलं तर संविधान बदलण्याचा धोका किंवा भीती, दलित समाजामध्ये अस्वस्थता अशी बातमी येते. आता तुम्हीच काय ते ठरवा की काय खरं मानायचं, कोणाचं खरं मानायचं, प्रसार माध्यमे देतात ते खरं मानायचं का, त्यांची विश्वासार्हता टिकून राहिलेली आहे का अशा पद्धतीने वार्तांकन करून, याचा विचार केला पाहिजे. तुम्ही या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.